नमस्कार. सुरुवातीलाच मराठवाड्यातील सर्वांना आनंदाची बातमी आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठे तहान भागविणारे जायकवाडी धरणातून आता सत्त्याण्णव टक्के जायकवाडी भरले असून काल दुपारपासून धरणाचे सहा दरवाजे झिरो पॉईंट पाच फुटाने उघडून तब्बल तीन हजार एकशे चौवेचाळीस क्युसेकने गोदावरीत पाण्याचा विसर्ग केला जात आहे. तसेच धरणाच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणासाठी विसर्ग सुरू असल्यामुळे माजलगाव धरणसुद्धा आता लवकरच भरणार असल्याची माहिती मिळाली आहे. यंदा मराठवाड्यातील सर्वांनाच वाटत होते की जायकवाडी धरण भरणार की नाही, पण नाशिक आणि नगर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरण सत्त्याण्णव टक्के भरलेले आहे. यामुळे आता जालना, संभाजीनगर, बीड, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यातील शेती पिकांसाठी आता मोठा उपयुक्त फायदा ठरणार आहे. तसेच जायकवाडीतून मोठा विसर्ग गोदावरी पात्रात सोडला असल्यामुळे सर्व गोदाकाठच्या नागरिकांनी आपली व तसेच आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.